सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय. घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
सरकारचा पीक विमा न देणाऱ्या सरकारचा पीक विमा आमच्या हक्काचा.
धिक्कार असो. धिक्कार असो. नाही कुणाच्या बापाचा.
पीक विमा आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
पीक विमा न देणाऱ्या सरकारचा पीक विमा न देणाऱ्या सरकारचा कोण म्हणतं देत नाही?
धिक्कार असो. धिक्कार असो. घेतल्याशिवाय राहत नाही.
शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा
विजय असो. विजय असो. अरे कोण म्हणतो देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणतो देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. या पीक विमा न देणाऱ्या सर- सरकारचा, या पीक विमा न देणाऱ्या सरकारचा. अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही.
पीक विमा न देणाऱ्या सरकारचा.
खाली मुंडकं वर पाय.
सरकारचं करायचं काय?
शेतकरी एकजूट पाहिजे. पीक विमा, पीक विमा. एक नाही.
पीक विमा न देणाऱ्या सरकारचा पीक विमा न देणाऱ्या सरकारचा या सरकारचं करायचं काय?
धिक्कार असो. धिक्कार असो. खाली मुंडकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
पीक विमा आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
पीक विमा आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा. पीक विमा, पीक विमा.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, पीक विमा, पीक विमा.
शेतकऱ्याला पीक विमा न देणाऱ्या सरकारचा पीक विमा न देणाऱ्या सरकारचा या सरकारचं करायचं काय?
धिक्कार असो. धिक्कार असो. खाली मुंडक वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडक वर पाय.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
पीक विमा देणाऱ्या या सरकारचा पीक विमा न देणाऱ्या सरकारचा पीक विमा आमच्या हक्काचा
धिक्कार असो. धिक्कार असो.
नाही कुणाच्या बापाचा.
पीक विमा आमच्या हक्काचा
नाही कुणाच्या बापाचा.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
पीक विमा न देणाऱ्या सरकारचा पीक विमा न देणाऱ्या सरकारचा कोण म्हणतं देत नाही?
धिक्कार असो. धिक्कार असो. घेतल्याशिवाय राहत नाही.
शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा सरकारचं करायचं काय?
विजय असो. विजय असो. खाली मुंडकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
सरकारचा पीक विमा न देणाऱ्या सरकारचा पीक विमा आमच्या हक्काचा.
धिक्कार असो. धिक्कार असो. नाही कुणाच्या बापाचा.
पीक विमा आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
पीक विमा न देणाऱ्या सरकारचा पीक विमा न देणाऱ्या सरकारचा कोण म्हणतं देत नाही?
धिक्कार असो. धिक्कार असो. घेतल्याशिवाय राहत नाही.
शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा
विजय असो. विजय असो. अरे कोण म्हणतो देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणतो देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. या पीक विमा न देणाऱ्या सर- सरकारचा, या पीक विमा न देणाऱ्या सरकारचा. अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही?
पीक विमा न देणाऱ्या सरकारचा.
पीक विमा दोन हजार तेवीस यासाठी सरकारकडे मागणी करीत आहोत. आम्ही सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीसला जिल्हाधिकारी साहेब असेल, कृषी अधीक्षक असेल यांना वारंवार निवेदन देऊन सुद्धा आमच्या मागणीकडे दुर्लक्ष करीत आहे. त्यामुळे आम्ही आज झालटा फाटा येथे रास्ता रोको केलेला आहे आणि याची दखल जर सरकारने घेतली नाही तर याहून सुद्धा तीव्र आंदोलन आम्ही छत्रपती संभाजीनगर जिल्हा अधिकाऱ्यालय समोर करणार आहोत. तरी सरकारने याची दखल घेऊन आमच्या छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना लवकरात लवकर पीक विमा मंजूर करावा ही सरकारला विनंती. जय जवान जय किसान. शेतकऱ्याला शेतकऱ्याला पीक विमा शेतकऱ्याला पीक विमा पीक विमा आमच्या हक्काचा,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. नाही कुणाच्या बापाचा,
पीक विमा आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.